Download this music on yellowtunes.net.
नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आता सगळे बघताय, उन्हाळा इतका पडलाय, समर आता चालूच झालेला आहे. तर मी तुम्हाला आज छान असं समर कलेक्शन दाखवणार आहे चंदेरी प्रिंटेड कॉटनमध्ये. तर एकदम प्युअर कॉटन आहे हे. तर व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. मी ही जी घातलेली साडी आहे तर ही सुद्धा कॉटनच आहे. ह्यामधलेच मी तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी दाखवणार आहे. एकदम फॅब्रिक ह्याचं लाईट वेट आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान असा ह्याचा पदर आहे साडीचा. मस्टर्ड येलो हा कलर आहे आणि ऑल ओव्हर साडीवर असे फ्लॉवर प्रिंट येणार ही, बघू शकता. तर साडीची प्राइस आहे 2800 रुपये. तर वेगवेगळे ह्यामध्ये कलर्स आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर पहिला कलर आहे तो आहे रेड कलर. हे बघा, छान असा रेड कलर आहे आणि साडी इतकी लाईट वेट आहे, तुम्ही दिवसभर आरामात कॅरी करू शकता. आणि या साडीवरती छान अशी छोटीशी फ्लावर प्रिंट आहे आणि साडीला अशी छोटी पायपिंग येणार आहे. बघा, इथे अशी गोल्डन अशी पायपिंग येणार ऑल ओव्हर साडीला. आणि साडीचा जो पदर आहे तो आहे असा, हा साडीचा पदर आहे. तर साडी इतकी लाईट वेट आहे, कोणीही कोणत्याही एजचे लेडीज साडी ही वेअर करू शकतं. हे बघा, खूप सुंदर साडी आहे. ऑल ओव्हर अशी साडी आहे ना, हा पदर आहे. आणि जे ब्लाऊज येईल साडीचं ते आहे असं प्लेन कॉन्ट्रास्टमध्ये रेडमध्ये असं ब्लाऊज येणार. तर तुम्हाला मी साडी घेऊन दाखवते. हे बघा, बघू शकता, एकदम लाईट वेट साडी आहे, एकदम हलकी आहे आणि उन्हाळ्यासाठी खूप छान फॅब्रिक आहे हे. तर साडीची प्राइस आहे 2800 रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे पर्पल कलर. बघू शकता बघा, हा छान असा डार्क पर्पल कलर आहे आणि याच्यावरती छोटे छोटे असे फ्लावर्सची डिझाईन आहे. सेम मी जो हा घातलेला आहे तसंच आहे. मी जसं कॉन्ट्रास्ट केलं आहे तसं तुम्हीही कॉन्ट्रास्ट करू शकता, छान, एकदम छान दिसणार. ह्याच्यावरती लाईट कलर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला तर एकदम छान दिसेल. हा आहे तो साडीचा पदर आहे. हे बघा, हा साडीचा असा पदर येणार आणि ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी येणार.
ही ऑल ओव्हर अशी साडी आहे आणि साडीचं जे ब्लाऊज आहे ते प्लेन मध्ये येणार असं पर्पल मध्येच आणि साडीला ऑल ओव्हर अशी गोल्डन बॉर्डर येणार, इथे बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला साडी घेऊन दाखवते. हा बघा, बघू शकता तुम्ही, एकदम छान दिसते साडी आणि मेन म्हणजे एकदम लाईट वेट आहे, खूप लाईट वेट साडी आहे. तर साडीची प्राइस आहे 2800 रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे ग्रीन कलर. हे बघा, ग्रीन कलर आहे आणि साडीला अशी छोटी अशी पायपिंग येणार, गोल्डन पाईप आहे, बघू शकता. ऑल ओव्हर साडीवर फ्लोरल डिझाईन आहे, एकदम लाईट वेट साडी आहे. साडीचा जो पदर आहे तो असा आहे, हे बघा, हा साडीचा पदर आहे आणि साडीचं जे ब्लाऊज पीस येईल ते असं ब्लाऊज पीस येणार ग्रीन मध्येच. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम छान लाईट वेट साडी आहे आणि तुम्ही दिवसभर घातला तरी कम्फर्टेबल राहणार. हा आहे तो साडीचा पदर आहे. तर पुढचा आहे तो आहे छान असा रेड कलर. हा बघा, ऑल ओव्हर अशी फ्लोरल डिझाईन आहे साडीवरती, बघू शकता तुम्ही. खूप लाईट वेट साडी आहे, बघू शकता, एकदम लाईट वेट साडी आहे. हा आहे तो साडीचा पदर आहे आणि ऑल ओव्हर अशी येईल साडी. आणि या साडीचंही ब्लाऊज पीस जे आहे ते प्लेन रेड मध्येच येणार. हे बघा, असं प्लेन रेड मध्येच साडीचं ब्लाऊज पीस येईल. तर साडीची प्राइस आहे 2800 रुपये. हे बघा, मी घेऊन दाखवते, बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि एकदम लाईट वेट साडी आहे. तुम्ही ऑफिस वेअर किंवा इथल्या इथे तुम्हाला असं कुठे जायचं असेल, छोटं फंक्शन वगैरे असेल, कॉटन घालायचं असेल तर तुम्ही इझिली वेअर करू शकता. आणि तुम्ही बघता मी ही जी साडी घातली आहे ती अजिबात अंगाबरोबर वगैरे असं चिकटत नाही. मोस्टली कॉटन असं होतं की अंगाबरोबर चिकटतं, पण हे असं फॅब्रिक आहे की अजिबात अंगाबरोबर चिकटत नाही वगैरे, व्यवस्थित बसतं. पुढचा आहे मोरपंखी कलर, हा सुद्धा छान कलर आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडीवर फ्लोरल डिझाईन येणार आणि अशी गोल्डन पाईप येणार. हा आहे तो साडीचा पदर आहे आणि साडीला ब्लाऊज पीस सुद्धा असं मोरपंखीच येणार. हे बघा, मी घेऊन दाखवते तुम्हाला.
बघू शकता. ह्याचा पदर पण एकदम सुंदर आहे. तर या साडीची सुद्धा प्राइस आहे 2800 रुपये. तर ह्यातला जर तुम्हाला कोणता पॅटर्न आवडला असेल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा किंवा स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड करा. आमची टीम तुम्हाला पुढे रिप्लाय करेल. अजून तुम्हाला कॉटनच्या जर व्हरायटीज बघायच्या असतील तर नक्की माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. Thank you.